माळशिरस तालुक्यातील कृषी विभागाच्या खरीप हंगामाची व माळशिरस तालुक्यामध्ये दहा लाख वृक्ष लागवडीची बैठक माळशिरस पंचायत समिती जत गाडगेबाबा सभागृहात दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय पाणीदार आमदार जानकर यांच्या अध्यक्षतेखाली कृषी व ग्रामपंचायत यांची बैठक पार पडली. या बैठकीला माळशिरस तालुक्यातील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याबरोबर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी, ग्राम रोजगार सहाय्यक, त्याचबरोबर कृषी विभागाचे कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक, कृषी सेवक यांची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये माळशिरस तालुक्यामध्ये दहा लाख वृक्ष लागवड संकल्पना मांडण्यात आली व ती पूर्ण करण्यासाठी सर्वांनी मिळून काम करण्याचं सर्व अधिकाऱ्यांना आश्वासित केले. माळशिरस तालुक्याचे नाव देशपातळीवर नेण्यासाठी व भविष्यातील पर्यावरणाची हानी टाळण्यासाठी शेतात शेतकऱ्यांच्या बांधावर वृक्ष लागवड व्हावी, प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी ते झाड आपले मूल आहे असं समजून त्याची जोपासना करावी अशी संकल्पना मांडण्यात आली. आमदार उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वाखाली हा माळशिरस तालुका पर्यावरणशील झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करण्यात.